Govinda cultural and social फाउंडेशनच्या वतीने महानाट्याच्या इतिहासात पहिल्यांदाच पुण्यामध्ये अतिशय भव्य दिव्य असे श्री बालाजी महानाट्य इतिहास लीला आणि समर्पण आयोजित करण्यात आले आहे. या हिंदी महानाट्याचे सादरीकरण भव्य अशा 5 मजली रंगमंचावर होणार आहे. तर यामधील 250 कलाकार, 70हून अधिक नृत्य कलावंत, घोडे, रोबोटिक हत्ती हे या महानाट्याचे खास आकर्षण असणार आहे. या महानाट्यातून उभारला जाणारा निधी मंदिर निर्माण आणि अन्य सामाजिक उपक्रमांसाठी दिला जाणार आहे, अशी माहिती या महानाट्याचे लेखक दिग्दर्शक विशाल दीपक धुमावत आणि ॲडव्होकेट सनी रवींद्र कोळपकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना विशाल धुमावत म्हणाले की, गोविंदा कल्चरल अँड सोशल फाउंडेशनच्या वतीने पुण्यात पहिल्यांदाच श्री बालाजींचा इतिहास उलगडून दाखवणारे महानाट्य सादर होणार आहे. हे महानाट्य चोरडिया कॉर्नर, शांतीनगर, कोंढवा येथील मैदानावर 8 ते 11 फेब्रुवारी असे 4 दिवस सायंकाळी 5 वाजता सादर होणार आहे. या महानाट्यासाठी 120 फूट लांब आणि 60 फूट उंच असा अतिभव्य 5 मजली रंगमंच उभारण्यात आला आहे. तसेच यात प्रत्यक्ष घोड्यांचा रंगमंचावर वावर असणार आहे. याशिवाय नाटकांच्या इतिहासात पहिल्यांदाच रोबोटिक हत्ती देखील वापरण्यात येणार आहेत. श्री बालाजी महानाट्य इतिहास लीला आणि समर्पण या महानाट्याचा शुभारंभ 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता श्री त्रिदंडी श्रीमन्नारायण रामानुज चिन्ना जयर स्वामी इस्कॉनच्या गोवर्धन इको व्हिलेजचे संचालक गौरांग दास, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध परमपूज्य इंद्रद्युम्न स्वामी महाराज, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजप नेते आमदार श्रीकांत भारतीय यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे.
श्री बालाजी महानाट्य हा जगातला सर्वात मोठा महानाट्य आहे. सर्वात मोठा इन the sense याची जी भव्यता आहे ती सर्वात मोठी आहे. आजपर्यंत कुठल्याही महानाट्यात एवढा मोठा स्टेज, एवढ्या मोठ्या हाईटचा स्टेज, म्हणजे जवळजवळ 6 मजली उंचीचा स्टेज, 65 फीट त्याची उंची आहे आणि 150 फीट त्याची लांबी आहे. आणि त्याच्यात आम्ही वेगवेगळे सेक्शन्स केलेत, वेगवेगळे सीन दाखवायला. तर हा जो प्रयोग आहे हा साधारण 2.5 तासाचा आहे आणि याचे तिकीट दर 300पासून सुरू आहे. आपण अतिशय कमी तिकीट दरामध्ये केलेलं आहे आणि याचं मुख्य कॉज सोशल आहे. याच्यातनी जे काय आपण निधी जमा करू ते इस्कॉनचं पंढरपूर मंदिर आहे, तर त्याच्या बांधकामासाठी ही निधी आम्ही सगळी समर्पित करीत आहोत. आणि याच्यातले कुठलेही कलाकार, एकसुद्धा कलाकार कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाही आहे. तर सगळ्यांचा उद्देश एकच आहे, सामाजिक उद्देशच आहे. आणि आपली जी पावन जी भूमी आहे पंढरपुराची, तिथे एक भव्य दिव्य मंदिर व्हावं हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि नाटक सगळ्यांनी यावं, पुणेकरांनी यावं, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात यावं.